यंदा चांदवड शहरात प्रथमच गणपती उत्सवात 18 फुटी मूर्तीचे आगमन झाले असून चांदवड शहरातील वरचेगाव येथील छत्रपती संभाजी महाराज फ्रेंड सर्कलच्या वतीने नंदुरबार येथून आणलेली 18 फुटी मूर्ती हे मुख्य आकर्षण ठरलेलं असून गणपतीरायाचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. शहराच्या इतिहासात प्रथमच 18 फुटी मूर्ती आल्याने यावेळी मूर्ती बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली. गणरायाची वाजत गाजत मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी मिरवणुकीत हरियाणा येथून अघोरी नृत्य पथकासह गदाधारी हनुमान कांतारा नृत्याने नागरिकांची मने जिंकली, तर निवडणुकीत याशिवाय वारकरी पथक, ढोलताशांचे पथक तसेच डीजे आणि फटाक्यांचे आकर्षक आतषबाजी यावेळेस करण्यात आली. संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून गणपती बाप्पाचे दर्शनासाठी चांदवड शहरवासियांनी वरचेगाव येथील संभाजी महाराज फ्रेंड सर्कलच्या गणपतीरायाच्या दर्शनासाठी यावे असे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळेस केलं आहे. यावेळी अध्यक्ष अविनाश वाघ, उपाध्यक्ष मुकेश आहेर, अतुल सोनवणे, प्रसाद बोराडे तसेच आधारस्तंभ आदित्य फलके, प्रसाद सोनवणे, वरद घमंडी तसेच सदस्य यावेळेस उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.